सातारा शहरातील राजवाडा परिसरात असलेल्या एका टूर्सच्या ऑफिसमध्ये चोरी प्रकरणी एकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्हा परिषदच्या लघु पाटबंधाऱ्याचे अभियंता यांच्यावर कारवाईची जिल्हाधिकारी यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडकर यांनी केली मागणी. संपातील अंगणवाडी सेविकांच्या कारवाईचा प्रस्ताव प्रशासनास सादर. संप काळातील मानधन मिळणार नाही, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली माहिती. महाबळेश्वर तालुक्यातील नुकसान झालेल्या स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांना शासनाकडून भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांकडून होत आहे मागणी. वाई महागणपती घाटावर बाळकृष्ण परब यांना वीर जीवा महाले पुरस्कार करण्यात आला प्रदान. वाई शहाबाग येथील धनश्री मंगल कार्यालयात OBC समाजाचा मेळावा पार पडला. कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी वाई नगरपालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार युनियनचे आंदोलन सुरू. EVM machine हटाव, संविधानिक लोकशाही बचाव या मागणीसाठी विविध पुरोगामी संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी Maharashtra sales and medical representative असोसिएशनचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. कराड उड्डाणपुलाच्या मूळ आराखड्यात कोणाच्या तरी हस्तक्षेपाने बदल, माजी आमदार पाटील यांचा विश्रामगृहातील पत्रकार परिषदेत आरोप. फलटण येथील रास्त भाव दुकानदारांचा परवाना रद्द करण्याबाबत डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन. वाई तालुक्यातील ओझर्डे येथे ऊसतोड मजुरांची दलित महिला महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. मराठा धनगर आरक्षणाबाबत सकारात्मक तोडगा काढण्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे खासदार उदयनराजे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आश्वासन. ऊसतोड कामगार पुरवतो म्हणून दोन घटनात दोघांकडून फलटण महात्मा फुले शॉपिंग सेंटर येथे 18,30,000 रुपयाची फसवणूक. तक्रार करून देखील कालव्याची कामे पूर्ण न झाल्यामुळेच कालवा फुटला, ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांचा आरोप. पाटण तालुक्यातील मरळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राजेंद्र सनस यांची निवड, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले अभिनंदन. MIDCचे सातबारावरील शिक्के हटवण्यासाठी सातारा शहरातील देगाव फाट्यावर केलेले रस्ता रोको आंदोलन उद्योगमंत्र्यांच्या व्हिडिओ कॉलनंतर स्थगित.
पाटण तालुक्यातील डेबेवाडी येथे झालेल्या युवकाच्या खून प्रकरणी डेबेवाडी पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल. पोलीस पथकाकडून संशयितांचा शोध सुरू. सातारा शहरातील पोयनाका येथील शिवतीर्थ येथे तेलंगणाचे आमदार राजा सिंह यांचे भाजप कार्यकर्त्यांसह हिंदुत्ववादी संघटनेने केले स्वागत. जरंडेश्वर साखर कारखाना कार्यस्थळावर झोपलेल्या ऊसतोडणी कामगाराच्या अंगावरून ऊसाचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली गेल्याने जागीच मृत्यू. सातारा शहरातील अजिंक्य कॉलनीत सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर डंपरने दिलेल्या धडकेत 8 वाहनांचे प्रचंड नुकसान. ट्रॅक्टर आणि दुचाकीचा अपघात, एकाचा मृत्यू. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. ट्रॅक्टर व दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी: सातारा तालुक्यातील फडतरवाडी येथे ट्रॅक्टर व दुचाकीच्या झालेल्या अपघातात अश्विन राजेंद्र सरगर, राहणार अंगापूर वंदन, तालुका सातारा याचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक 18 रोजी घडली असून ट्रॅक्टर चालक संदीप अर्जुन उबाळे, वय 27, राहणार अंगापूर वंदन याच्याविरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ट्रॅक्टर चालकाने धोका निर्माण होईल असा ट्रॅक्टर थांबवून रिफ्लेक्टर तसेच इंडिकेटर लावलेला नसल्याचे तक्रारीत नोंद करण्यात आली आहे.